नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले हाडे जे आहेत ही कायमस्वरूपी मजबूत राहावी, यामध्ये कॅल्शियम, हिमोग्लोबिन हे देखील टिकून राहावे आणि शरीरातील ग्रीस देखील कमी होऊ नये असे जर तुम्हाला वाटत असेल किंवा आपल्याला जॉईंट पेनचा त्रास असेल, जसे हात दुखणे, कंबर दुखणे, पाय दुखणे, जॉईंट दुखणे, या संपूर्ण त्रासापासून सहजतेने सुटका करावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर यापासून सुटका करून देणारा अत्यंत साधा आणि अत्यंत प्रभावी असा रामबाण उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे आपल्याला कधी जॉईंट पेनचा त्रास होता, आपले कधी गुडघे दुखत होते की कधी हाडांमध्ये कटकट आवाज येत होता की ग्रीस कमी झाले होते, हे आपल्याला लक्षात देखील येणार नाही आणि सहजतेने हे दुखणे निघून जाणार आहे. तसेच हे दुखणे नसेल ना तर आपल्याजवळ येणार देखील नाही. इतका सुंदर आणि साधा सोपा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे आणि उपाय रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होणार आहे आणि हाडांमध्ये कॅल्शियम, हिमोग्लोबिन यांची वाढ होऊन हाडे अगदी टणक व मजबूत होण्यास यामुळे मदत होते. तर यासाठी आपल्याला लागणार आहे काळी तीळ. काळी तीळ ही आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त आहे. यामुळे हाडांना तर मजबूती मिळतेच, परंतु हाडांमधील ग्रीस वाढून हाडे खूप मजबूत होतात. एक चमचा भरून ही काळी तीळ घ्यायची आहे आणि ही तीळ आपल्या लाळेबरोबर मिक्स व्हावी याप्रमाणे चावून चावून सकाळी उपाशी पोटी खाऊन घ्यायची आहे. आणि ही एक चमचा तीळ खाण्यासाठी किमान आपल्याला पाच मिनिटे लागायला हवीत, याप्रमाणे ही चावून चावून खायची आहे. आणि यानंतर एक ग्लास भरून नॉर्मल कोमट पाणी पिऊन घ्यायचे आहे. यानंतर अर्धा तास कुठलाही पदार्थ खाऊ नका, असे आपल्याला कंटिन्यू करायचे आहे. अवघ्या सात दिवसातच तुम्हाला यापासून लगेच फायदा जाणवेल. हाडांमधील कॅल्शियम वाढलेले आहे हे लक्षात येईल व हळूहळू यामुळे हाडे अगदी टणक होतील, दुखणे सहजतेने निघून जाईल व ग्रीस वाढल्यामुळे हाडांमधून येणारा कटकट आवाज देखील सहजतेने बंद होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.